कोणती मुले आपल्या आई वडिलांना दुःखच देतात? नमस्कार मित्रांनो, जेव्हा देवर्षी नारद भगवान शिवाचे दर्शन घेण्याच्या उद्देशाने कैलास पर्वतावर गेले तेव्हा देव प्रसन्न होतात आणि म्हणतात, हे नारद, तू इथे अचानक कैलासात कशाला आला आहेस? नारदजी म्हणतात, हे प्रभू, तुम्ही अंतर्यामी आहात, मग तुझ्यापासून काहीही लपून कसे राहील? आम्ही इथे आलो आहोत ते तुम्हाला चांगलेच माहीत आहे. माझ्या मनात एक शंका निर्माण होत आहे आणि तिचे निराकरण करण्याच्या उद्देशाने मी तुझ्याकडे आलो आहे. कृपया माझ्या शंकेचे निरसन करा. तेव्हा भगवान शिव म्हणतात, तुझ्या मनात जी काही शंका असेल ती न घाबरता विचार. तुझ्या शंकेचे निरसन करण्यात मला आनंद होईल. तेव्हा नारद मुनी म्हणतात, हे भगवान, मी नुकताच पृथ्वी भ्रमण करून परत आलो आहे. मी पाहिले आहे की पृथ्वीवरील काही मुले आपल्या पालकांचा त्यांच्या म्हातारपणाच्या काळात आधार देऊ शकत नाहीत. म्हातारपणात त्यांच्या पालकांना खूप त्रास देतात. पालकांना दुखावणारे मूल कोणते? तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे नारद, आज तुम्ही संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी एक प्रश्न विचारला आहे, ज्याचे उत्तर मला एका छोट्याशा कथेतून द्यायचे आहे. त्यामुळे तुम्ही ही कथा पूर्ण लक्ष देऊन ऐकावी आणि मानवजातीच्या कल्याणासाठी तिचा प्रसारही करावा. प्राचीन काळी एका नगर होतं. सत्यजित नावाचा राजा राहत होता. त्याला एक अतिशय सुंदर मुलगी होती. तिचे नाव मोहिनी होते, ज्यामध्ये तिला तिच्या दिसण्याचा खूप अभिमान होता. ती पहिल्यापासून तिच्या आई वडिलांची लाडकी मुलगी होती, म्हणून ती पूर्ण स्वातंत्र्याने खेळली आणि ती मोठी झाली. त्याला देखील याबद्दल माहीत आहे. ती राजकुमारी असल्याचा अभिमान तिला होता. ती लोकांचा अपमान करत राहिली. तेव्हा भगवान शिव म्हणतात, प्रत्येक व्यक्ती, मग तो मुलगा असो वा मुलगी, त्यांना आवश्यकतेपेक्षा जास्त स्वातंत्र्य दिले की ते त्यांना विघ्न होतात आणि त्यांना बिघडवण्यात त्यांचे पालक सर्वात मोठे योगदान देतात. तर पालकांनी त्यांना पाठिंबा देऊ नये, तर त्यांना त्यांची चूक समजावून सांगावी आणि गरज पडल्यास योग्य काय आहे हे समजावून सांगितले पाहिजे. लहानपणापासूनच सांगितल्यावर विश्वास बसेल आणि.
च्या प्रत्येक हालचालीवर नजर ठेवली गेली असेल तर पालकांनी हे केले नसेल तर मुले मोठी झाल्यावर तुम्ही त्यांना शिक्षा करूनही त्यांना सुधारू शकत नाही. त्यांचे बोलणे बाणासारखे टोचतील, ते नियंत्रणाबाहेर जातील.
तेव्हा भगवान शिव पुढे म्हणतात, हे नारद, राजा सत्यजितच्या कन्येसाठी जो काही विवाहाचा प्रस्ताव आला, राजकन्या त्याचा अपमान करून, त्यांची चेष्टा करून त्यांना परत पाठवत असे. त्यामुळे राजासुद्धा आपल्या मुलीच्या या कृत्याने खूप नाराज झाला आणि एके दिवशी राजाने आपली कन्या मोहिनीसाठी आपल्या राज्यात स्वयंवर आयोजित केला. स्वयंवरात अनेक ठिकठिकाणचे राजपुत्र, राजे महाराजे सहभागी होण्यासाठी आले आणि सर्व राजे महाराजे येऊन आपापल्या आसनावर बसले. दुसरीकडे राजकुमारी मोहिनी तिच्या मैत्रिणीसोबत तिच्या हातामध्ये हार घेऊन राजदरबारात जात होती. मोहिनीला तिच्या सौंदर्याचा अभिमान होता. सर्व राजपुत्रांकडे लक्षपूर्वक बघत पुढे जाऊ लागली. जो कोणी राजपुत्र तिच्यासमोर आला ती कोणत्या ना कोणत्या गोष्टीवर त्याची चेष्टा करायची आणि पुढे जायची. मग राजकन्या एका लठ्ठ राजकुमारासमोर आली आणि ती त्याच्याकडे बघून हसली. मैत्रिणींना म्हणाली, बघा या गृहस्थाची शरीरयष्टी कशी दिसते, जणू काही कोणीतरी पिठाची पोती ठेवली आहे. ती त्याच्या शरीराच्या आकारावर बराच वेळ हसत राहिली. मग तो राजकुमार त्या राजकुमारीच्या बोलण्याने लज्जित होऊन दरबाराबाहेर निघून गेला. राजकुमारी पुढच्या राजपुत्रापर्यंत पोहोचली, ज्याच्यापासून तो राजकुमार दिसायला थोडा उंच होता. तेव्हा राजकुमारी मोहिनी तिच्या कठोर शब्दांनी त्याचा अपमान करू लागली आणि तोही राजकुमार राजकुमारीच्या बोलण्याने दुखावला आणि राजदरबारातून तिथून निघून गेला. मग एक राजकुमार आला, त्याला खूप मोठी दाढी होती. ते पाहून राजकन्या हसत म्हणाली, आमच्या वडिलांनी येथे स्वयंवर आयोजित केले आहे. लांब दाढी असलेल्या शेळ्यांना येथे बोलावले नाही. राजकुमारी त्याचा रंग आणि दाढी याबाबत खूप मजा घेत राहिली आणि तो दाढीवाला माणूस असे बोलताना पाहून राजपुत्राला अजिबात वाईट वाटले नाही, कारण त्याने आपले हृदय राजकन्येला दिले होते. आणि थोड्या वेळाने तोही उठून राजदरबारातून निघून गेला होता. आता एकामागून एक सर्व राजकुमाराचा अपमान राजकन्येने केला होता आणि त्यांना नापसंत केले होते. मोहिनीचे वडील सत्यजित यांना याचे खूप वाईट वाटले. तेव्हा राजा सत्यजित विचार करू लागले की ही मुलगी दरबारात येऊन आमच्या सर्व पाहुण्यांना अपमानित केले आहे. तिच्या या दुष्कृत्याबद्दल नक्कीच तिला शिक्षा होईल. मग राजाने रागाने दरबार भरवला आणि म्हणाले, मी माझ्या मुलीला सर्वांचा अपमान केल्याबद्दल अशा कृत्याची शिक्षा देणार आहे. तुम्हा सर्वांची माफी मागतो, परंतु आज मी हे सर्वांना जाहीर करत आहे की माझ्या मुलीचे लग्न आता राजपुत्राशी नाही तर एका भिकाऱ्यासोबत करणार आहे आणि जो भीक मागून आपला रोज उदरनिर्वाह करतो त्याच्याच सोबत राहताना तीही भीक मागून खाईल. तेव्हाच तिला आपल्या कृत्याचा नक्कीच पश्चाताप होईल. राजाची अशी घोषणा ऐकून दरबारात बसलेल्या सर्व राजपुत्रांनी राजाची खूप स्तुती केली आणि सर्वजण म्हणू लागले की महाराज, अशा दुष्ट मुलीचे असेच झाले पाहिजे. असे बोलून सर्व राजपुत्र राजाच्या दरबारातून निघून गेले. तेवढ्यात एक भिकारी भजन गात जात होता. मग भिकाऱ्याचा आवाज ऐकून राजाने आपल्या नोकराला त्याच्याकडे पाठवले आणि त्या भिकाऱ्याला आपल्या दरबारात बोलावले. त्या भिकाऱ्याची अवस्था अतिशय दयनीय होती. त्याने घाणेरडे, जीर्ण, फाटलेले जुने कपडे घातले होते. लांब दाढी होती. तो भिकारी जाऊन राजासमोर उभा राहिला आणि त्याच्या गोड आवाजात काही गाणी म्हणू लागला. भिकाऱ्याचे गोड गाणे ऐकून राजाला खूप आनंद झाला आणि आनंदित होऊन राजा भिकाऱ्याला म्हणाला, मी माझी मुलगी बक्षीस म्हणून तुझ्या हाती देत आहे. आजपासून ती तुमची पत्नी आहे. तुम्ही तिला सोबत घेऊन जा. वडील राजा यांचा असा कठोर निर्णय ऐकून मोहिनी खूप दुःखी झाली. ती विचार करत होती की माझ्या वडिलांनी हे काय केले. सुरुवातीला तिने त्या भिकाऱ्यासोबत जाण्यास स्पष्टपणे नकार दिला, परंतु राजाने तिला तसे करण्यास सांगितले होते म्हणून तिला त्या भिकाऱ्यासोबत जाण्यास भाग पाडले गेले. तेव्हा राजा म्हणाला, कन्या, कोणत्याही राजघराण्यात जाण्याचा तुला अधिकार तू पूर्णपणे गमावला आहेस. आतापासून तो भिकारी हा तुझा नवरा आहे आणि तुला तुझे आयुष्य त्याच्यासोबत घालवावे लागेल. जर तू त्याचा विश्वासघात केलास किंवा त्याला सोडले तर तुम्हाला मृत्यूदंड देखील दिला जाऊ शकतो. मोहिनीचे भिकाऱ्याशी लग्न झाल्यावर राजाने तिला घरातून निरोप दिला. मोहिनी रडत रडत राजमहालातून निघून गेली. मग तो भिकारी तिला आनंदाने एका जंगलात घेऊन गेला. त्या जंगलात त्याची एक अतिशय सुंदर झोपडी होती. त्या भिकाऱ्याने त्या झोपडीजवळ आंब्याचे झाड लावले होते. पिकलेले आंबे पडले होते. राजकुमारी बाहेर जाऊन बरेच काही पाहिले. मोठे आणि सुंदर शेत दिसले. तेव्हा मोहिनी भिकाऱ्याला विचारते की हे शेत कोणाचे आहे? भिकाऱ्याने उत्तर दिले, हे राजकन्या, हे शेत त्या दाढीवाल्या राजपुत्राचे आहे, ज्याला तुम्ही तुमच्या स्वयंवरात दाढीवाला बकरा म्हणत त्याचा अपमान केला होता. पण तुझं दुर्दैव आणि त्या दुर्दैवाने तुला मीही दाढीवाला माणसासारखा लांब दाढीवाला सापडला आहे.
जर तू त्या दाढीवाल्या माणसाशी लग्न केलं असतं तर तू आज या शेताची मालकीण झाली असती. पण आता पश्चाताप करून काय उपयोग नाही. आता तुला आयुष्यभर माझ्यासारख्या भिकाऱ्यासोबत राहावे लागेल. काही अंतर चालून गेल्यावर राजकुमारी मोहिनी हिला सुंदर फळे आणि फुलांनी भरलेली बाग दिसली. मोहिनी म्हणाली, थोडा वेळ या बागेत थांबूया आणि आराम करूया. मग राजकन्येने विचारले की, ही बाग कोणाची आहे? ही खूप सुंदर आहे. मग भिकाऱ्याने उत्तर दिले, राजकुमारी, ही बाग सुद्धा त्या दाढीवाल्या शेळीची आहे ज्याला तुम्ही अपमान केला होता. त्यामुळे लगेच आराम करा आणि इथून निघून जा, नाहीतर दाढीवाला राजपुत्राला कळले तर तुमचा अपमान करून हाकलून देईल. तेव्हा तुम्ही घाई करा. राजकन्येला म्हणाला, विचार कर, जर तू त्याच्याशी लग्न केलं असतंस तर ही बागही तुझी असती आणि तुला माझ्यासारख्या भिकाऱ्यासोबत यावे लागले नसते. पण तुझ्या गर्वाने तुला इथे आणले आहे. मग पुढे भगवान शिव देवर्षी नारदाला म्हणतात. असे बोलता बोलता दोघे काही अंतर पुढे गेल्यावर तो एक अतिशय सुंदर नगरामध्ये पोहोचले. त्यामुळे ते शहर एखाद्या राजाची राजधानी असल्यासारखे वाटत होते. त्यानंतर मोहिनीने विचारले की, हे शहर कोणत्या राज्याचे आहे? भिकारी म्हणाला, हे शहर त्याच दाढीवाल्या राजपुत्राचे आहे ज्याचा तुम्ही जाहीर सभेत अपमान केला होता. कल्पना करा, जर तुम्ही त्याच्याशी लग्न केले असते तर तुम्ही या शहराची राणी झाली असता. हजारो दास दासींनी तुमची सेवा केली असती. पण एखाद्याच्या नशिबाचा भाग असतो. तुला माझ्या बरोबर भिकारी म्हणजेच माझ्या भिकाऱ्यासोबत लग्न करून दुःखात ढकलले गेले. पण आता काय होऊ शकते? जे व्हायला हवे होते ते झाले. भिकाऱ्याचे बोलणे ऐकून राजकन्येला खूप पश्चाताप झाला आणि ती म्हणाली, मी ही चूक केली नसती तर आज मी कुठे असते? मोहिनीच्या तोंडून असे शब्द ऐकून त्या भिकाऱ्याला राग आला आणि तो म्हणाला, राजकन्या, आता तू फक्त माझी पत्नी आहेस आणि मी तुझा नवरा आहे. आता तुम्ही राजवाड्याची स्वप्न बघणे सोडून द्या आणि माझ्या झोपडीत चला. तर असे सांगून तो भिकारी राजकुमारीला मोहिनीला राजाच्या नगरापासून काही अंतरावर एका तलावाच्या काठी बांधलेल्या त्याच्या झोपडीत घेऊन गेला. त्यामुळे ती झोपडी पाहून मोहिनीला खूप राग आला आणि ती म्हणाली, एवढी निरुपयोगी झोपडी आहे. मला यात कसे राहता येईल? मी खूप मोठ्या राजवाड्यात राहणारी आहे आणि या छोट्या झोपडीत मी कशी राहणार? तेव्हा भिकारी मोहिनीला म्हणाला, राजकुमारी, आजपासून ही झोपडी तुझे नवीन घर आहे आणि तुला यात राहावे लागेल. तेव्हा मोहिनीने विचारले की, तुमचा एकही नोकर इथे दिसत नाही, झोपडी कोण साफ करेल? तेव्हा तो भिकारी म्हणाला, हे राजकन्या, मी ना कोणी राजा आहे ना कोणी मोठा अधिकारी किंवा नोकर आहे. मी स्वतः भिकारी आहे. आता या झोपडीची सगळी कामं आपल्याला करावी लागतील. आता आत जाऊया. तर तुम्ही आधी झोपडी साफ करा आणि मग माझ्यासाठी अन्न शिजवा. मला खूप भूक लागली आहे आणि चालताना खूप दमलो आहे. तेव्हा भगवान शिव नारद मुनीला म्हणतात, मोहिनीला अन्न कसे शिजवावे हे माहीत नाही, म्हणूनच भिकारी आणि राजकन्यांनी मिळून अन्न शिजवले आणि जेवल्यानंतर दोघेही झोपी गेले. दुसऱ्या दिवशी भिकाऱ्याने राजकुमारीला उठवले आणि घरातील सर्व कामे करण्यास सांगितले. मग राजकन्या दिवसभर काम करत राहिली आणि भिकाऱ्याची बोलणी ऐकत राहिली. दोन चार दिवस असेच गेले. घरात जे काही अन्न होते ते संपले. तेव्हा तो भिकारी म्हणाला, प्रिये, आता खायला काही नाही. मी जे काही मागितले होते ते संपले आहे. उदरनिर्वाहासाठी काहीतरी काम करावे लागेल. एक काम करा, मी या आंब्याच्या झाडाचे आंबे तोडून तुमच्यासाठी टोपलीत ठेवतो. तुम्ही ते आंबे बाजारामध्ये घेऊन जा आणि त्याची विक्री करा. तुम्हाला. राजकन्या आश्चर्याने म्हणाली, मी सामान्य बाजारात विकायला जाऊ का? जर कोणी मला आंबे विकताना पाहिले व ओळखले तर? ते माझी चेष्टा करतील आणि खूप मला लाज वाटेल. तेव्हा तो भिकारी म्हणाला, लाज कशाला? आता तू राणी नाहीस, भिकाऱ्याची बायको आहेस. तेव्हा या बाजारात आंबे विकायला जर जर तुम्हाला लाज वाटत असेल तर उपाशी राहा. मग राजकुमारी आंबे विकायला बाजारात गेली आणि रस्त्याच्या कडेला बसून दिवसभर तिने आंबे विकले. हळू त्यांचे आंबे चांगलेच विकायला लागले. मग एके दिवशी जेव्हा राजकुमारी मोहिनी रस्त्यावर आंबे विकत बसली होती तेव्हा एक राजाचा मंत्री तेथे आला आणि तिला लाथ मारून तिचे सर्व आंबे इकडे तिकडे विखुरले गेले आणि तो म्हणतो, रस्त्याच्या आजूबाजूला आंबे लावणाऱ्यापासून सावध राहा. तिचे अनेक आंबे खराब झाले आणि तिचे खूप नुकसान झाले. तेव्हा राजकन्येला खूप वाईट वाटले. तिने झोपडीत येऊन भिकाऱ्याला सर्व हकीकत सांगितली. आज या राजाच्या सैनिकाने लाथ मारून तिचे आंबे उद्ध्वस्त कसे केले? तेव्हा तो भिकारी म्हणाला, तू एकदम वेडी आहेस. रस्त्याच्या मधोमध जर दुकान लावले तर कोणीही तिथे जाऊ देणार नाही. मी तुम्हाला कोणतेही काम सांगितले तर तुम्ही ते नीट करू शकत नाही. मग तो भिकारी स्वयंपाकाच्या कामाच्या शोधात राजाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या घरी आला आणि मोहिनीला म्हणाला की मी तुला तुझ्या कामाची व्यवस्था करून आलो आहे आणि केली आहे. उद्यापासून तुम्ही सरकारी कर्मचाऱ्याच्या स्वयंपाकघरात तिथल्या स्वयंपाकासोबत जेवण बनवायचे आहे, म्हणजे तिथून आपल्याला खायला चांगलं मिळेल. गर्विष्ठ राजकन्या स्वयंपाकाची मदतनीस म्हणून काम करू लागली. सकाळपासून संध्याकाळपर्यंत स्वयंपाकासोबत काम करायची आणि रात्री उरलेलं अन्न घरी आणायचे. त्यामुळे दोघांचंही आयुष्य सुसह्य व्हायचं. मग एके दिवशी मोहिनी स्वयंपाकघरात काम करत असताना तिने खिडकीतून डोकावून पाहिलं. तिथे राजाच्या महालात काहीतरी उत्सव होणार होता. संपूर्ण राजवाडा सजला होता. मोठमोठे पाहुणे येत होते. सेवक त्यांचे स्वागत करत होते. राजवाड्यात मोठा जल्लोष होता. हे सर्व पाहून राजकुमारी स्वतःच्या नशिबाला दोष देत होती, अश्रू ढाळत होती आणि विचार करत होती की मी इतका अहंकार केला नसता तर मला हा दिवस बघायला मिळाला नसता. तेवढ्यात दोन दासी तिथे आल्या आणि तिच्या टोपलीत काही खाद्यपदार्थ टाकून निघून गेल्या. मग राजकन्या तिथून ते घेऊन घराकडे परत येऊ लागली. तशीच ती दारातून बाहेर पडली होती तेवढ्यात तिथे एक राजा आला आणि तो तिला त्या ठिकाणचा राजा असल्यासारखा दिसत होता, कारण तो राजा तोच दाढीवाला होता ज्याला मोहिनीने त्याचा दाढीवाला बकरा म्हणून त्याचा अपमान केला होता. राजाने तिला ओळखले आणि राजकन्येला काही सांगितले नाही, पण त्याने तिचा हात धरला आणि सर्व पाहुणे बसलेल्या दरबारात नेले. तेथील भव्यता पाहून राजकन्येने घाबरून हातपाय थरथर कापू लागले आणि तिच्या हातातून टोपली निसटून जमिनीवर पडली. त्यामुळे टोपलीत ठेवलेले अन्न जमिनीवर पडले आणि इकडे तिकडे विखुरले गेले. राजकन्या खूप दुःखी झाली. हे पाहून दरबारात बसलेले पाहुणे जोरजोरात हसले. तिने राजापासून आपला हात सोडवला आणि तिथून जाण्याचा प्रयत्न केला, पण राजाने तिला थांबवले आणि म्हणाला, राजकुमारी, घाबरू नकोस. मी तुझ्याशी उद्धटपणे वागणार नाही. तुझा सन्मान करण्यासाठीच मी तुला इथे घेऊन आलो आहे. तू मला ओळखले नाही. तुझ्यासोबत झोपडीत राहणारा मी तुझा भिकारी नवरा आहे. मी इथला राजा आहे आणि मी तोच दाढीवाला बकरा आहे जो भिकारी झालो आणि तुझ्यावर प्रेम केलं म्हणून तुझ्याशी लग्न केलं आणि तुझ्या वडिलांचे वचन लक्षात घेऊन मला भिकाऱ्याचा वेश करावा लागला आणि मी भिकारी बनून तुझ्याशी लग्न केले. आता तुझा अभिमान नष्ट झाला आहे आणि तुझ्या वडिलांचे वचनही पूर्ण झाले आहे. आमच्या स्वागतासाठी बरेच पाहुणे आले आहेत. आता मी तुझ्याशी सन्मानपूर्वक लग्न करीन. तेव्हा भगवान शिव देवर्षी नारदांना म्हणतात. ते ऐकून राजकन्येला खूप आनंद झाला आणि तिचे डोळे आनंद अश्रूंनी भरले. मोहिनी नववधूच्या पोशाखात तयार झाली आणि मोहिनीचे आई वडिलांनी राजकुमारीला खूप आशीर्वाद दिला आणि सर्व पाहुणे यांच्या उपस्थितीत त्यांचा विवाह झाला. तिचा सर्व अभिमान आता निघून गेला होता. ती पूर्णपणे बदलली होती. तिने जीवन जगण्याची पद्धत शिकली होती. मग भगवान शिव देवर्षी नारदांना म्हणतात, हे नारद, परम सुख सुविधांमध्ये वाढल्यानंतर त्या अनुभवामुळे मनुष्य त्या संस्कारापासून अनभिन्न राहतो जे त्याच्या आयुष्यात खूप वेदनादायक होते. म्हणूनच माणसांनी कधीही कशाचाही गर्व करू नये. जेव्हा देव तुम्हाला एका गुणांनी श्रीमंत करतो तेव्हा तो तुम्हाला इतर अनेक गुणांनी रिकामा ठेवतो, जेणेकरून जेव्हा जेव्हा तुम्हाला अभिमान वाटेल तेव्हा तुम्हाला त्यातून धडा मिळू शकेल. अशा प्रकारे राजकन्या त्याच दाढीवाल्या पतीसह राणीसारखे जगू लागली. तर अशा प्रकारे भगवान शिव यांनी सांगितले की ज्यांची मुले पालकांचा अपमान करतात त्यांची मुले नेहमीच संकटांनी घेरलेली असतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या आई वडिलांना कधीही दुखवू नका. नेहमी त्यांचा सन्मान करा. त्यांचा अभिमान वाटेल असेच नेहमी वागा. तर मित्रांनो, आपल्याला ही कथा आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब चॅनलला नक्की करा.